नमस्कार, Pujyanagrinews मध्ये आपलं स्वागत आहे. आता पाहूया ठळक घडामोडी. Pujyanagrinews मध्ये आपले स्वागत आहे. भूम तालुक्यातील महत्त्वाच्या घडामोडी. भूम शहरातील अमृत टू योजनेला नागरिकांमधून विरोध. नगर परिषद मधील भ्रष्टाचार झाकण्यासाठी अमृत टू योजना नागरिकांच्या माथी, नागरिकांच्या आरोपाने खळबळ. अमृत टू योजनेअंतर्गत सुरू असलेली पाईपलाईन तात्काळ बंद करा, अन्यथा भूम शहर बंदचा इशारा. भूम शहराला पुरेसा पाणीपुरवठा होत असताना अमृत टू योजना कशासाठी, सर्वपक्षीय नेत्यांचा प्रश्न.
या बाबतीत आम्ही जिल्हाधिकारी साहेबांना पण निवेदन दिलेलं आहे. त्यांच्या जवळजवळ दहा दिवस, दहा पंधरा दिवस झाले. त्यांनी आम्हाला असं आश्वासित केलं होतं की मी याबाबत एक बैठक बोलवतो आणि त्या बैठकीत आपण याची चर्चा करू. तर आता तुमच्याकडे आम्ही निवेदन दिलेलं आहे. या बाबतीत जर आपलं माननीय जिल्हाधिकारी साहेबांशी जर बोलणं झालं तर त्यांच्या पण ह्या ह्या गोष्टी कानावर झाल्या. आणि या बाबतीत मॅडम आम्ही पूर्ण आम्ही कुठल्याही परिस्थितीत गोरगरिबांना भुर्दंड लागू देणार नाही. अमृत योजनेचे मीटर आम्ही कसल्याच परिस्थितीत भूममध्ये बसू देणार नाही. या
या बातमीचे प्रायोजक आहेत सूर्यप्रभा मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल परंडा. चोवीस तास तातडीची वैद्यकीय सेवा. जगदाळे मामा हॉस्पिटलमधील अनुभवी बालरोग व सर्व रोगांवरील तज्ज्ञ डॉक्टर मनोज शिंदे व स्त्रीरोग व त्वचारोग तज्ज्ञ डॉक्टर भाग्यश्री शिंदे. सुसज्ज I C U centre, operation theatre, स्त्रीरोग, बालरोग, अस्थिरोग, हृदयरोग, त्वचारोग विभाग, चोवीस तास मेडिकल सेवा व एसी रूम उपलब्ध. पत्ता सोनारी रोड, बावची चौक. आता बातमी विस्ताराने. भूम शहरातील अमृत टू पाणी पुरवठा योजना वादाच्या भोवऱ्यात सापडली असून नगर परिषदमधील भ्रष्टाचार झाकण्यासाठी ही योजना नागरिकांवर लादली जात असल्याचा आरोप करून शहरात सुरू असलेली पाईपलाईन काम तात्काळ बंद करा, अन्यथा दिनांक एकवीस मे रोजी भूम शहर बंद करून रास्ता रोको आंदोलन करण्यात येईल असा इशारा नागरिकांनी दिला आहे. दिनांक आठ मे रोजी उपविभागीय अधिकारी यांना सर्व पक्ष संघटनेचे पदाधिकारी व नागरिकांच्या वतीने दिलेल्या निवेदनात म्हटलं आहे की भूम नगर परिषद अंतर्गत शहरात अमृत टू वाढीव पाईपलाईन योजनेचे काम करण्यात येत आहे. सदरील पाईपलाईनचं काम करण्यासाठी गेल्या वर्षभरापूर्वी करण्यात आलेले सिमेंट रस्ते, पेव्हर ब्लॉक, डांबरी रस्ते जेसीबी व ब्रेकरच्या साह्याने फोडले जात आहे. त्यामुळे संपूर्ण रस्त्याला व घरांना भेगा पडल्या आहेत. नगर परिषदेचे तत्कालीन मुख्याधिकारी तथा प्रशासक तानाजी चव्हाण, नगर अभियंता गणेश जगदाळे यांनी सन दोन हजार एकवीस ते प्रशासक कालावधीत नगर परिषदेमार्फत शहरात सिमेंट रस्ते, पेव्हर ब्लॉक व इतर कामात नियमबाह्य पद्धतीने कंत्राट देण्यात आलं व संगनमत करून बिले उचलून निकृष्ट दर्जाचे कामे करण्यात आले. या प्रकरणी जिल्हाधिकारी यांच्याकडे तक्रार दाखल केलेली असून मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झालेला आहे. या प्रकरणी चौकशी पूर्ण झालेली नसताना केवळ भ्रष्टाचार झाकण्यासाठी अमृत टू योजना नागरिकांवर लादली जात आहे. मागणीची दखल नाही घेतल्यास उच्च न्यायालयात दाद मागण्यात येईल असं निवेदनात म्हटलं आहे. भूम नगर परिषद मार्फत सन दोन हजार आठ साली महाराष्ट्र जीवन प्राधिकरण विभागामार्फत वाढीव पाणी पुरवठा नळ योजना पूर्ण झालेली आहे.
या योजनेअंतर्गत पुढील तीस ते चाळीस वर्षात भूम शहराला योग्य रीतीने पाणीपुरवठा केला जाऊ शकतो. भूम शहराला पाणीपुरवठा करण्यासाठी दोन तलाव आहेत. मानगंगा मध्यम प्रकल्प आणि आरसुली लघु प्रकल्प या तलावातून शहराला मुबलक पाणीपुरवठा केला जात आहे. भूम शहरात सर्व प्रभागात चार दिवसाआड पाणीपुरवठा केला जातो, तो नागरिकांना पुरेसा आहे. असं असताना मात्र भूम शहरातील नागरिकांवर अमृत टू योजना सारखी पाणीपुरवठा योजना लादली जात आहे. अमृत टू योजनेअंतर्गत देणाऱ्या देण्यात येणाऱ्या नळ कनेक्शनला मीटर बसवणे हे बंधनकारक असल्याचं नागरिकांना या योजनेमुळे आर्थिक भुर्दंड सहन करावा लागणार आहे. ही योजना पूर्ण झाल्यानंतर झालेल्या योजनेचा खर्च व दुरुस्ती देखभाल याचं नियोजन करून कर प्रणाली आकारली जाणार आहे. भूम शहराच्या जवळ आरसोली व बाणगंगा तलाव असूनही केवळ नगर परिषदेच्या नियोजन शून्य कारभारामुळे काही भागात पाणी टंचाई जाणवत आहे. या निवेदनावर माजी नगराध्यक्ष विजयसिंह राजे थोरात, परंडा भाजप विधानसभा अध्यक्ष बाळासाहेब क्षीरसागर, काँग्रेस तालुका अध्यक्ष रुपेश आप्पा शेंडगे, भाजप तालुका अध्यक्ष संतोष सुपेकर, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार शहर अध्यक्ष विनोद नायकवाडी, ठाकरे गट शिवसेनेचे माजी शहर प्रमुख दीपक मुळे, काँग्रेस जिल्हा उपाध्यक्ष विलास शाळू, माजी बाजार समितीचे चेअरमन रमेश तात्या मस्कर, राष्ट्रवादी सामाजिक सेलचे गणेश साठे, उद्योग आघाडी तालुका अध्यक्ष गवळी काका, भाजपाचे प्रदीप साठे, आबासाहेब मस्कर, पॅन्थर सेनेचे चंद्रमणी गायकवाड, फेरोज बागवान, पिंटू माळी पाटील, पत्रकार विहंग कदम, वडार समाजाचे नेते दीपक पवार, महादेव जाधव तसेच भूम शहरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. महत्त्वाच्या घडामोडी पाहण्यासाठी Pujyanagrinews चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.